रेल्वे वाहतूक आणि जल वाहतूक यामधील फरक. तर रेल्वे वाहतूक जी आहे ही रेल्वे वाहतूक लोहमार्गावरून होत असते. यासाठी पोलादी जे रूळ आहेत हे रूळ जमिनीच्या पृष्ठभागावरती बांधणी करून त्यांची हे मार्ग बनवले जातात. तर जल वाहतूक ही समुद्रातून किंवा नद्यांमधून होत असते. यासाठी जो मार्ग आहे हा नैसर्गिक मार्ग आहे, त्यामुळे वेगळा मार्ग तयार करण्याची गरज नसते. ज्यावेळी एखाद्या ठिकाणी पूल नसतो, आपण पाहतो भाग ग्रामीण भागामध्ये रस्ते नदी ओलांडत असताना त्या ठिकाणी पूल तयार करणं आवश्यक आहे, परंतु जर पूल नसेल तर अशा ठिकाणी होडीने किंवा नावेने प्रवास करून एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जावं लागतं. तर ही काय झाली? जलवाहतूक झाली. एका काठावरून दुसऱ्या काठावर पोहोचण्यासाठी नावेचा किंवा होडीचा नदीमधून जेव्हा आपण वापर करतो ती काय झाली? जलवाहतूक झाली. किंवा समुद्रामध्ये जहाज, बोटी प्रवासी वाहून नेतात, माल वाहतूक करतात, ही जलवाहतूक झाली. तर आंतरराष्ट्रीय वाहतुकीसाठी अशा पद्धतीची समुद्रातून ही वाहतूक होत असते. पूर्वी वाहतुकीची साधनं मर्यादित होती. आता आपण पाहतो हवाई वाहतूक हे अत्याधुनिक साधन आलेलं आहे की अगदी कमी वेळेमध्ये एका देशातून दुसऱ्या देशामध्ये सुद्धा व्यक्ती पोहोचू शकते. पूर्वी असं नव्हतं. तर या परिस्थितीमध्ये लोकांना समुद्रातून सागरी मार्गाने प्रवास करावा लागत असे. जहाजामधून, बोटींमधून प्रवास करत असताना कित्येक दिवस, कित्येक महिने लागत असत दुसऱ्या देशामध्ये पोहोचण्यासाठी. कारण त्यावेळच्या ज्या बोटी किंवा जहाजं होती त्या ती जहाजं किंवा त्या बोटी ह्या अत्याधुनिक नव्हत्या, त्यांचा वेग अगदी कमी असायचा. त्याचबरोबर समुद्रामध्ये वादळ, चक्रीवादळ अशा घटना घडू लागल्या की कित्येक दिवस या बोटी बंदरावरती समुद्रकिनारी थांबत असत आणि त्यानंतर जेव्हा धोका कमी होईल, वादळ कमी होतील, तेव्हा तिथून पुन्हा रवाना होत असत. त्यामुळे या वाहतुकीमध्ये प्रचंड असा वेळ लागत असे. आत्ताच्या तरी वाहत जे वाहतुकीसाठी जी जहाजं वापरतात ते अत्याधुनिक आहेत, थोडासा वेग वाढवलेला आहे, परंतु पूर्वीच्या काळी असे म्हणजे साधनं नव्हती, तंत्रज्ञान अशा पद्धतीचं आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं, त्यामुळे वेळ जास्त लागत असे.
आता सध्या हवाई वाहतुकीमुळं प्रवासी वाहतुकीसाठी या साधनाचा वेळ कमी होतो, परंतु सर्रास जे माल वाहतूक आहे, शासनाचं आयात निर्यात विषयक धोरण जे आहे हे चांगल्या प्रकारे राबवण्यासाठी, व्यापार संबंध दुसऱ्या देशाशी वाढवण्यासाठी या जलवाहतुकीचा वापर करावा लागतो. जलवाहतुकीमध्ये वाहतूक साधनांचा वेग आहे, पण तुलनात्मकदृष्ट्या जर रेल्वे वाहतूक पाहिली तर यामध्ये वाहतूक साधनांचा वेग हा मोठ्या प्रमाणात असतो किंवा प्रचंड असतो. तुम्ही जर पाहिले तर रेल्वे एक्सप्रेस जे आहेत, एक्सप्रेस ट्रेन जे आहेत, झेलम एक्सप्रेस असेल, महालक्ष्मी एक्सप्रेस असेल, राजधानी एक्सप्रेस असेल, तर या प्रचंड वेगाने धावत असतात ट्रेन्स. यांचे स्टॉप जे आहेत हे अगदी कमी असतात, अगदी कमी ठिकाणी हे थांबत असतात. मोठमोठी जी रेल्वे स्टेशन आहेत, जंक्शन आहेत, त्याच ठिकाणी फक्त या थांबतात, इतर जे छोट्या रेल्वे स्टेशनवरती या थांबत नाही. त्यामुळं या जलवाहतुकीपेक्षा वाहतूक जे आहे देशांतर्गत जर करायचे असेल तर रेल्वे वाहतुकीचा वापर जास्त केला जातो, वेग जास्त आहे. पॅसेंजर ट्रेन जरी पाहिल्या तरी त्यांचा देखील वेग जास्त असतो, फक्त त्यांना रेल्वे स्टेशन्स स्टॉप जास्त असतात, त्यामुळे त्यांना वेग कमी करावा लागतो. त्यामुळे रेल्वे वाहतुकीमध्ये वेळ कमी लागतो. तर जलवाहतुकीमध्ये पाहिलं आपण आता सांगितल्याप्रमाणे वेळ हा जास्त लागतो कमी वेगामुळे. रेल्वे वाहतुकीत प्रवासी क्षमता जी आहे, प्रवासी वाहून नेण्याची क्षमता ही देखील खूप असते, प्रचंड असते. कारण एका रेल्वे इंजिनला बरेचसे डबे मागे जोडलेले असतात, म्हणजे प्रत्येक डब्यामध्ये प्रवासी बसण्याची क्षमताही भरपूर असते, म्हणजे प्रवासी वाहून नेण्याची क्षमता जास्त असते. तसेच माल वाहू रेल्वे जे असतात त्याच्यामधून माल वाहून नेला जातो, परंतु हा माल वाहून नेताना मध्यम जड वस्तू वाहून नेल्या जातात. अतिशय अवजड कंटेनर सारख्या जर वस्तू असतील तर त्या याच्यामधून वाहून नेता येत नाहीत. मध्यम जड व आकाराच्या वस्तू ज्या आहेत या रेल्वेमधून वाहून नेता येतात आणि प्रवासी वाहतुकीसाठी सर्रास रेल्वेचा वापर केला जातो. जलवाहतुकीमध्ये मात्र प्रवासी वाहतूक क्षमता रेल्वेपेक्षाही कमी असते, परंतु माल वाहतुकीसाठी मात्र क्षमता ही भरपूर असते जहाजांची. आणि अवजड, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवजड वस्तू वाहून नेल्या जाऊ शकतात, कितीही मोठी वस्तू असो, कारण जी जहाज आहेत ही प्रचंड मोठी असतात आकाराने, उंचीने, लांबीने, रुंदीने. त्याच्यामुळं कितीही मोठ्या वस्तू असतील तरी मोठमोठे समजा कार असतील, वाहनं असतील, यंत्र असतील ही वाहून नेण्यासाठी शक्यतो दुसऱ्या देशामध्ये नेण्यासाठी जलवाहतुकीचा वापर केला जातो. अवजड वाहतुकीसाठी उपयुक्त आहे. रेल्वे वाहतूक ही मध्यम जड वस्तूंसाठी, याच्यामध्ये देखील रेल्वे मालगाड्या असतात बा, रेल्वेच्या मालगाड्या असतात की ज्याच्यामधून फक्त माल वाहून नेला जातो, माल वाहून नेण्यासाठी डबे जोडलेले असतात. रेल्वे वाहतुकीमध्ये नियमितता आणि निश्चितता असते. रेल्वे वाहतुकीचं एक वेळापत्रक तयार केलेलं असतं, त्या वेळापत्रकानुसार रेल्वे रेल्वे स्टेशनवरती येते आणि ठरलेल्या वेळेनुसार तिथून परत सुटते आणि हे वेळापत्रक शक्यतो तंतोतंत पाळलं जातं. क्वचित प्रसंगी रेल्वे लेट होते तरी सुद्धा किती लेट होणार आहे, काय होणार आहे, ही सगळी माहिती त्या ठिकाणी प्रवाशांना रेल्वे स्टेशनवरच्या दिली जाते. म्हणजे एकंदरीतच रेल्वे वाहतुकीमध्ये नियमितता आणि निश्चितता असते. परंतु जलवाहतुकीमध्ये सागरामध्ये अचानक काय संकट येतील हे सांगता येत नाही, त्यामुळं नियमितता आणि निश्चितता त्या ठिकाणी नसते. हवामानाचा परिणाम हा जलवाहतुकीमध्ये होत असतो, तितकासा परिणाम हा रेल्वे वाहतुकीमध्ये होत नाही. जलवाहतूक ही आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी उपयुक्त आहे. मी आता सांगितलं तसं शासनाचं आयात निर्यात विषयक धोरण जे आहे हे चांगल्या प्रकारे राबवण्यासाठी, आंतरराष्ट्रीय व्यापार धोरण चांगल्या प्रकारे राबवण्यासाठी, दुसऱ्या देशाचा माल आपल्या देशामध्ये इम्पोर्ट करण्यासाठी, कच्चा माल असेल पक्का माल असेल, हे आंतरराष्ट्रीय व्यापार करण्यासाठी जलवाहतूकच वापरली जाते. तर आपला माल एक्सपोर्ट करण्यासाठी, दुसऱ्या देशामध्ये तयार झालेला पक्का माल पाठवण्यासाठी, दुसऱ्या देशाला आपल्या देशातून कच्चा माल पाठवण्यासाठी किंवा कृषी माल पाठवण्यासाठी ही जलवाहतूक वापरली जाते. तर रेल्वे वाहतुकीचा वापर सर्रास हा देशांतर्गत वाहतुकीसाठी फक्त केला जातो. रेल्वे वाहतुकीत धोक्याचं प्रमाण हे कमी असतं, तुलनेत जलवाहतुकीमध्ये धोक्याचं प्रमाण अधिक असतं. कारण जलवाहतुकीमध्ये जर एखादा अपघात झाला, जहाज जर बुडालं तर संपूर्ण माल त्या ठिकाणी समुद्रामध्ये बुडून जातो आणि संपूर्ण पूर्णपणे त्या ठिकाणी जेवढ्या किमतीचा माल त्या जहाजामध्ये भरला होता तेवढा संपूर्ण मालाचं नुकसान होऊन तेवढ्या आर्थिक नुकसान आपल्या देशाचं किंवा दुसऱ्या कोणत्या देशाचं असेल किंवा एखाद्या उद्योजकाचं असेल ते नुकसान त्या ठिकाणी होण्याची शक्यता असते. तर हा फार मोठा त्या ठिकाणी जलवाहतुकीचा एक धोका आहे. आता जलवाहतुकीमध्ये नैसर्गिक मार्ग असल्याने कधीही त्या ठिकाणी मार्ग ही जहाजं किंवा बोटी बदलू शकतात. तसं रेल्वे वाहतुकीमध्ये नाही. रेल्वे वाहतुकीमध्ये निश्चित मार्ग ठरलेले आहेत, त्या मार्गावरूनच वाहतूक करावी लागते. लोहमार्ग जे ठरले, जो ज्या मार्गाने रेल्वे जाणार आहे त्याच मार्गाने जाते, रे त्या ठिकाणी मार्ग बदलून चालत नाही. तर अशा प्रकारे रेल्वे वाहतूक आणि जलवाहतूक या दोन्हीमधला फरक आहे. आणि या दोन्ही वाहतूक मधलं जरी फरक हा असला तरी ज्या त्या ठिकाणी ती वाहतूक वापरणं या ठिकाणी क्रमप्राप्त ठरतं.
लक्षात लिहून घ्या, परीक्षेला देखील हा प्रश्न येऊ शकतो, महत्वाचा आहे. रेल्वे वाहतूक आणि जल वाहतूक यामधील फरक लिहा. तीन मार्काला प्रश्न येऊ शकतो किंवा सहा मार्काला प्रश्न येऊ शकतो, लिहून घ्या.